नमस्कार, vinayakghayal Study या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण TET paper दुसरा यातील मराठी सन 2024ची प्रश्नपत्रिका आणि त्याचं स्वरूप काय आहे ते पाहिलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सन 2024च्या इंग्रजी या घटकावरती आपल्याला प्रश्न नेमके कसे आले आहेत ते पाहायचे आहे आणि त्यावरूनच आपल्याला आपल्या अभ्यासाची दिशा ठरवायची आहे. तर पहिला प्रश्न, choose the correct passive construction of the given sentence. आणि सेंटेन्स आहे, he devises a series of plans to grab the attention of the cops. आणि याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. जेव्हा आपण ऍक्टिव्ह सेंटेन्सचं पॅसिव्हमध्ये रूपांतर करतो तर त्यावेळेस आपल्याला काही महत्त्वाचे बदल त्यामध्ये करावे लागतात. त्यामध्ये पहिला जो बदल आहे तो म्हणजे टेन्सचा बदल करावा लागतो. म्हणजेच सिंपल प्रेझेंट टेन्स सिंपल पास्टमध्ये चेंज होतो. मग या ठिकाणी अ सिरीज ऑफ प्लॅन्स आणि ही डिव्हायसेस हे जे आहे वर्ब हे सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये असल्यामुळे या ठिकाणी डिव्हाइस्ड हे सिंपल पास्टमध्ये झालेलं आहे. त्याचबरोबर सेंटेन्समध्ये जर ऑब्जेक्ट असेल तर ते आपल्याला पहिल्यांदा घेतो. मग त्यामुळेच या वाक्यामध्ये अ सिरीज ऑफ प्लॅन्स हे काय आहे, ऑब्जेक्ट आहे आणि त्यामुळे आपण हे वाक्याच्या सुरुवातीला घेतलेलं आहे, अ सिरीज ऑफ प्लॅन्स. आता या ठिकाणी सिरीज म्हटल्यामुळं आणि अ सिरीज म्हणजेच एक सिरीज म्हटल्यामुळे या ठिकाणी इज पण घेतलेलं आहे. मग त्याचमुळे वाक्य कसं होतं, a series of plans is devised to grab the attention of the cops by him. या ठिकाणी ही जो सब्जेक्ट होता तर तो सगळ्यात शेवटी घेतलेला आहे आणि त्याला बाय लागलेला आहे. त्यामुळेच पर्याय क्रमांक 1 हे याचं योग्य उत्तर आहे. म्हणजेच आपण जेव्हा ऍक्टिव्हचं पॅसिव्ह करतो तेव्हा आपल्याला ऑब्जेक्ट पहिल्यांदा घ्यावा लागतं, त्याचबरोबर त्याच्या टेन्समध्ये देखील चेंज करावं लागतं. Simple present tense changes into past, simple past tense, present continuous, past continuous अशा स्वरूपामध्ये त्या आपल्याला त्याच्या टेन्समध्ये बदल होतो. त्याचबरोबर ऑब्जेक्ट पहिल्यांदा घ्यावं लागतं आणि सब्जेक्ट असेल तो शेवटी घ्यावा लागतं. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. Choose the correct indirect narration for the given sentence. आपल्याला याचं इनडायरेक्ट सेंटेन्स दिलेलं आहे आणि त्याचं इनडायरेक्ट नॅरेशन किंवा इनडायरेक्ट सेंटेन्स तयार करायचं आहे. सेंटेन्स काय आहे ते पाहूया. सतीश सेड टू कैलास आणि इन्व्हर्टेड कॉमाजमध्ये दिलेलं आहे, why don't you call a policeman.
आणि इन्व्हर्टेड कॉमा क्लोज केलेला आहे. आणि याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, Satish asked Kailas why he didn't call a policeman. यामध्ये देखील डायरेक्ट सेंटेन्सचं इनडायरेक्टमध्ये रूपांतर होताना काही चेंजेस होतात, तर ते कोणते कोणते होतात? तर या ठिकाणी सेड टू च्या ऐवजी आस्क्ड घेतलेला आहे. त्यानंतर इथे डोंट च्या ऐवजी डिडंट घेतलेला आहे, यू च्या ऐवजी इथे ही घेतलेला आहे. म्हणजेच काय, या वाक्यामध्ये सुद्धा त्याचा टेन्स बदलतो, सिंपल प्रेझेंटचा सिंपल पास्ट होतो. त्याचबरोबर यू जेव्हा आपण डायरेक्टमध्ये यू म्हणतो तर ते इनडायरेक्टमध्ये होताना ही किंवा शी. आता या ठिकाणी कैलास आणि सतीश हे मुलं असल्यामुळे या ठिकाणी ही आलेलं आहे. जर तिथे मुलीचं नाव असतं तर तिथे शी आलेलं असतं. त्यामुळे Satish asked Kailas why he didn't call a policeman हे याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. Select the combination of numbers so that alphabets arranged accordingly will form a meaningful word. या ठिकाणी आपल्याला काही अल्फाबेट्स दिलेले आहेत आणि त्याच्या खाली त्याला नंबर्स दिलेला आहे. आपल्याला कॉम्बिनेशन ऑफ नंबर्स प्रॉपर कोणता आहे ते सिलेक्ट करायचं आहे, ज्या योगे एक अर्थपूर्ण शब्द त्या अल्फाबेट्सपासून तयार होईल. आणि पर्याय क्रमांक 3 हे याचं योग्य उत्तर आहे. आपण त्यानुसार या अल्फाबेट्सचे अरेंजमेंट करून पाहूया. तर पहिल्यांदा पी, त्यानंतर 5 नंबरचा आहे यू, त्यानंतर 7 नंबरचा आहे आर, 6 नंबरचा आहे एस, 3 नंबरचा आहे you, 1 I आणि 4 नंबरचा आहे टी. म्हणजेच PURSUIT हे शब्द. आणि मग हा शब्द कोणता होतो तर परसुएट. परसुएट म्हणजेच पाठलाग करणे आणि म्हणूनच पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर आहे. अशा प्रकारचे शब्द जर आपल्याला सोडवायचे असतील किंवा अशा प्रकारचे प्रश्न जर आपल्याला सोडवायचे असतील तर आपली व्होकॅब्युलरी वाढवणं आपल्याला गरजेचं आहे. म्हणजेच आपल्याला त्या योगे म्हणजेच वेगवेगळे शब्द पाहणं आणि त्यांचे स्पेलिंग माहीत असणं हे देखील गरजेचं आहे, जेणेकरून आपण असे शब्द तयार करून त्यांचे अर्थ आपल्याला या परीक्षेसाठी उपयुक्त ठरणार आहेत. म्हणून व्होकॅब्युलरी वाढवणं या प्रकारच्या प्रश्नांसाठी आपल्याला गरजेचं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. Choose the correct complex sentence for the given sentence. आणि या ठिकाणी आपल्याला सेंटेन्स दिलेला आहे आणि त्याचं कॉम्प्लेक्स सेंटेन्स कसं होतं ते पाहायचं आहे. His silence proves his guilt. आणि याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, the fact that he is silent proves his guilt.
आपल्याला वाक्यांच्या रचनेनुसार म्हणजेच according to the construction of the sentence there are three types. One is simple sentence, another is compound sentence and third one is complex sentence. मग सिम्पल सेंटेन्सला मराठीमध्ये साधे वाक्य म्हणतात. त्यानंतर कंपाऊंड सेंटेन्स म्हणजेच त्याला इंग्रजीमध्ये आपण संयुक्त वाक्य असे म्हणतो आणि कॉम्प्लेक्स सेंटेन्स त्याला आपण मिश्र वाक्य असे म्हणतात. मग कॉम्प्लेक्स सेंटेन्स म्हणजे काय? तर a sentence that has one independent clause plus one or more dependent म्हणजेच subordinate clauses. The dependent clause cannot stand alone. आणि या ठिकाणी आपल्याला the dependent clause हा एकटा येत नाही, तर त्याच्यासोबत आपल्याला मेन क्लॉज असणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला सेंटेन्स काय दिलेलं आहे? His silence proves his guilt. आणि मग या ठिकाणी the fact that he is silent proves his guilt हे याचं योग्य उत्तर दिलेलं आहे. पुढचा प्रश्न, name the underline clause. आणि या ठिकाणी सेंटेन्स दिलेला आहे the reason why I did it is obvious. आणि पर्याय आहेत noun clause, adjective clause, adverb clause of reason, adverb clause of purpose. तर या ठिकाणी हे सेंटेन्स ॲडजेक्टिव्ह क्लॉजचं का आहे? ॲडजेक्टिव्ह क्लॉज म्हणजे काय? A clause which describes the noun. आणि या ठिकाणी या वाक्यामध्ये the reason हे नाऊन आहे आणि त्यामुळेच या नाऊनबद्दल व्हाय I did it त्याच्याबद्दल माहिती सांगण्याचं काम हा क्लॉज म्हणजेच अंडरलाईन केलेला पार्ट सांगत असल्यामुळे हा जो पार्ट आहे तो आहे ॲडजेक्टिव्ह क्लॉज. पुढचा प्रश्न पाहूया. Choose the correct positive degree of the given sentence. Ooty is cooler than Mahabaleshwar. हे वाक्य आहे दिलेलं आपल्याला आणि याचा आपल्याला पॉझिटिव्ह डिग्री असणारं सेंटेन्स शोधायचं आहे. आणि पर्याय आहेत Mahabaleshwar is as cool as Ooty. पर्याय क्रमांक 2 Mahabaleshwar is so cool as Ooty. पर्याय क्रमांक 3 Mahabaleshwar is not so cool as Ooty. आणि पर्याय क्रमांक 4 Ooty is as cool as Mahabaleshwar. आणि याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 Mahabaleshwar is not as cool as Ooty. आपल्याला जे वरचं वाक्य दिलेलं आहे Ooty is cooler than Mahabaleshwar म्हणजेच काय? उटी जे आहे ते महाबळेश्वरपेक्षा थंड आहे. मग या ठिकाणी आपल्याला दुसरं जे वाक्य दिलेलं आहे Mahabaleshwar is so cool as Ooty हे देखील पॉझिटिव्ह डिग्रीचंच वाक्य आहे, परंतु यामध्ये इथे कूलर म्हटलेलं आहे.
उटी हे कसं आहे? महाबळेश्वरपेक्षा कूलर आहे. आणि मग जर इथे पहिल्या सेंटेन्समध्ये जर ते कूलर म्हटलेलं आहे, तर इथे Mahabaleshwar is so cool as Ooty म्हणजेच काय? महाबळेश्वर हे उटी इतकंच थंड आहे असं कसं होईल? त्यामुळे पर्याय क्रमांक 3 यामध्ये काय दिलेलं आहे? Mahabaleshwar is not so cool as Ooty. म्हणजेच याचा जर आपण अर्थ काढला तर काय होईल की Ooty is cooler than Mahabaleshwar. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, state what part of speech the underlined word is. आणि सेंटेन्स दिलेला आहे, one must not boast of one's own success. आणि पर्याय आहेत indefinite pronoun, demonstrative pronoun, distributive pronoun, relative pronoun. आणि योग्य उत्तर आहे इनडेफिनेट प्रोनाऊन. या ठिकाणी पार्ट्स ऑफ स्पीच ज्या आहेत तर त्यामध्ये noun, pronoun, verb, adjective, adverb यावर आधारित हा प्रश्न आहे. वन मस्ट या इथे वन म्हणजे कोणीही, समवन दिलेला आहे, त्यामुळे one must not boast of one's own success. Boast म्हणजे बढाई मारणे, स्वतःच्या यशाच्या स्वतःच बढाई मारू नये असं दिलेलं आहे. त्यामुळे इथे वन मेल असू शकतो, फिमेल असू शकते, कोणीही असू शकतं. त्यामुळेच हे इनडेफिनेट म्हणजेच अनिश्चित प्रोनाऊन, अनिश्चित सर्वनामाचं हे उदाहरण आहे. आपल्याला पार्ट्स ऑफ स्पीच चा अभ्यास डिटेलमध्ये करणं या परीक्षेसाठी गरजेचं आहे. पुढचा प्रश्न, identify the tense of the given sentence. आपल्याला इथं एक सेंटेन्स दिलेला आहे आणि त्याचा आपल्याला टेन्स आयडेंटिफाय करायचा आहे. सेंटेन्स काय आहे? Jaya and Radha were being annoyed by the same child. आणि पर्याय दिलेले आहेत simple past tense, past continuous tense, past perfect tense, past perfect continuous tense. आणि याचं योग्य उत्तर आहे पास्ट कंटिन्युअस टेन्स. आता या ठिकाणी पास्ट कंटिन्युअस टेन्स काय आहे ते पाहूया. Jaya and Radha were, were हे झालं पास्ट फॉर्म, त्यानंतर बीइंग हे झालं कंटिन्युअस फॉर्म आणि अनॉइड हे झालं past form of the main verb. त्यामुळे वेअर आणि अनॉइड हे जे आहेत तर हे पास्ट फॉर्म मधले व्हर्बचे पास्ट फॉर्म आहेत, तर बीइंग हे जे आहेत तर हे कंटिन्युअस फॉर्म असल्यामुळे हे काय झालेलं आहे? पास्ट कंटिन्युअस टेन्सचं सेंटेन्स झालेलं आहे. टेन्स, त्याचे टाइप्स आणि त्याचे जे सब टाइप्स आहेत त्यांचा आपल्याला या परीक्षेसाठी डिटेल अभ्यास करणं देखील गरजेचं आहे. पुढचा प्रश्न आहे, choose the word nearest in meaning to the given word replenish. आणि पर्याय आहेत top up, supply, provide, share. आणि याचं योग्य उत्तर आहे टॉप अप. रेप्लेनिश म्हणजे काय तर पुन्हा भरून काढणे.
रेप्लिनिशचा अर्थ होतो पुन्हा भरून काढणे. तर टॉपअपचा अर्थ देखील काय होतं की पुन्हा भरून काढणे. या ठिकाणी सप्लाय करणे म्हणजे पुरवठा करणे, प्रोव्हाइड म्हणजे पुरविणे आणि शेअर म्हणजे वाटणी करणे किंवा एखाद्यामध्ये ते वाटणे. त्यामुळे याचं योग्य उत्तर होतं टॉप अप म्हणजेच पुन्हा भरून काढणे आणि रेप्लिनिश या शब्दाचा अर्थ देखील पुन्हा भरून काढणे असा होतो. पुढचा प्रश्न, choose the word opposite in meaning to the given word grim. आणि पर्याय आहेत सिरियस, पेनफुल, अनॉइंग, डिलाइटफुल. आणि याचं योग्य उत्तर आहे डिलाइटफुल. या ठिकाणी ग्रीम या शब्दाचा अर्थ होतो अनप्लिझंट किंवा सिरियस. सिरियस या शब्दाचा अर्थ होतो गंभीर. त्यानंतर पेनफुल म्हणजे वेदनादायक आणि अनॉइंग म्हणजे, तर ग्रीम याचा अर्थ देखील सिरियस म्हणजेच काय गंभीर असा होतो. तर डिलाइटफुल म्हणजे काय मग आनंददायी. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे ग्रीम या शब्दाचा अपोजिट वर्ड आहे. पुढचा प्रश्न, choose the most effective word to fill in the blank. We dash dash not hurry, we have got plenty of time. Need, can, have to, could. आणि पण उत्तर आहे नीड. वर्बचे जे टाइप्स आहेत मॉडेल ऑक्झिलरी वर्ब्स, त्यामध्ये can, could, त्यानंतर may, might, need not, dare not किंवा डेअर हे जे आहेत तर यावर आधारित हा प्रश्न आहे. We need not hurry, we have got plenty of time. आणि त्यामुळेच आपल्याला व्हर्ब म्हणजेच पार्ट्स ऑफ स्पीच ज्या 8 जाती आहेत इंग्रजीमध्ये तर त्यांचा सविस्तर अभ्यास करणं गरजेचं आहे, कारण त्यावर आधारित आपल्याला 2 ते 3 प्रश्न या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेले आहेत. पुढचा प्रश्न, choose the most appropriate word to fill in the blank. He sold his property dash dash he was under a lot of debt. आणि पर्याय आहेत so, therefore, as, so that. आणि याचं योग्य उत्तर आहे ॲज. आता वाक्य पुन्हा एकदा पाहूया. He sold his property as he was under a lot of debt. या ठिकाणी ॲज हे जे आहे तर हे because या अर्थाने वापरलेलं आहे. He sold his property so he was under a lot of debt. So म्हणून होतं, तर देअरफोर देखील त्याचा अर्थ म्हणून असाच होतो आणि सो that याचा अर्थ देखील म्हणून अशा अर्थानेच होतो. तर इथे काय म्हटलेलं आहे, he sold his property, त्यांनी त्याची संपत्ती जी आहे, मालमत्ता जी आहे तर ती विकली, कारण म्हणजेच काय? Because म्हणजेच as he was under a lot of debt. Debt म्हणजे कर्जामध्ये तो खूप मोठ्या कर्जामध्ये बुडालेला असल्यामुळे त्यांनी त्याची प्रॉपर्टी विकली असा याचा अर्थ होतो आणि म्हणून या ठिकाणी ॲज हे याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, choose the correct adjective to fill in the blank. Swarali is dash dash dancer, an adapt, an adopt, a loaded, a skilled. आणि याचे योग्य उत्तर आहे अ स्किल्ड डान्सर. अडॉप्ट करणे म्हणजे दत्तक घेणे अशा अर्थाने. त्यानंतर अडॅप्ट म्हणजे स्वीकारणे, अ लोडेड म्हणजे काय? त्यामुळे अ स्किल्ड म्हणजेच काय? शिकलेली किंवा कुशल अशी डान्सर आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, choose the correct pair of articles to fill in the blanks. आणि सेंटेन्स आहे I read dash dash interesting story from dash dash Mahabharata. आणि पर्याय आहेत ॲन आणि नो आर्टिकल, पर्याय क्रमांक 2 ॲन अ, पर्याय क्रमांक 3 ॲन दी आणि पर्याय क्रमांक 4 अ आणि दी. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 an. I read an interesting story from the Mahabharata. या ठिकाणी आपल्याला ॲन हे इंटरेस्टिंग स्टोरी म्हणजेच इंटरेस्टिंग हा शब्द व्हॉवेल साऊंड असल्यामुळे तिथे ॲन हे आर्टिकल येतं. तर या ठिकाणी महाभारता, आता महाभारत या ठिकाणी ॲज अ एपिक म्हणजेच महाकाव्य या अर्थाने घेतलेला आहे, ॲज अ बुक म्हणून घेतलेला आहे. महाभारता the battle या अर्थाने घेतलेला नसल्यामुळे तिथे द हे आर्टिकल येतं. त्यानंतर पुढचा प्रश्न, choose the correct pair of prepositions to fill in the blanks. आणि पर्याय आहे I differ dash dash you dash dash this issue. Parts of स्पीचमध्ये prepositions हे देखील आहेत आणि त्यावर आधारित हा प्रश्न विचारलेला आहे. आणि पर्याय आहेत फ्रॉम, ॲट, पर्याय क्रमांक 2 विथ, ऑन, पर्याय क्रमांक 3 फ्रॉम, ऑन टू आणि पर्याय क्रमांक 4 विथ, ॲट. आणि योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 विथ आणि on. I differ with you on this issue. पुढचा प्रश्न, read the following extract and answer the questions by selecting the correct alternatives. आणि या ठिकाणी आपल्याला एक पोयम दिलेली आहे आणि त्यावर आधारित क्वेश्चन नंबर 46 टू 50 दिलेले आहेत आणि त्याचे आपल्याला उत्तर शोधायचे आहेत. आपण डायरेक्ट प्रश्न पाहूया.
आणि पहिला प्रश्न आहे आपल्याला पोएमवर विचारलेला, the poet says that there is no time because, आणि पर्याय दिलेले आहेत he is a businessman, life is short, he is very old, he is a poet. आणि याचं योग्य उत्तर आहे लाईफ is short. पुढचा प्रश्न, in this poem the poet is sad, happy, insecure, over ambitious. आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सॅड. पुढचा प्रश्न, for those things that the poet does not have any time he wishes to, आणि योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, for those things that the poet does not have any time he wishes to sit down and compose a poem. पुढचा प्रश्न, in this poem the poet wants to scale mountains, forests, seas, all of these. आणि याचं योग्य उत्तर आहे माउंटेन्स. पुढचा प्रश्न, find out a word from the poem which means to walk slowly around. आणि पर्याय आहेत क्लाइंब, वॉन्डर, सेल, गो. आणि याचं योग्य उत्तर आहे वॉन्डर. वॉन्डर म्हणजे काय? भटकंती करणे. क्लाइंब म्हणजे चढणे, सेल म्हणजे प्रवास करणे, गो म्हणजे जाणे. आणि टू वॉक स्लोली अराउंड म्हणजेच काय? वॉन्डर. पुढचा प्रश्न, choose the correctly spelt word. आणि या ठिकाणी आपल्याला पॅसेंजर हा शब्द दिलेला आहे आणि त्याचं योग्य स्पेलिंग काय आहे ते शोधायचं आहे. आणि पर्याय क्रमांक 4 PASSENGER हे पॅसेंजर म्हणजेच प्रवासी या शब्दाचं करेक्ट स्पेलिंग आहे. पुढचा प्रश्न, find out which part of speech the underlined word belongs to. आणि सेंटेन्स दिलेला आहे, the bottom line is that we have to make a decision today. आणि बॉटम लाईन ला अंडरलाईन केलेली आहे आणि मग त्याची पार्ट ऑफ स्पीच कोणती आहे ती शोधायची आहे. पर्याय नाऊन, ॲडव्हर्ब, ॲडजेक्टिव्ह, प्रोनाऊन. आणि या ठिकाणी बॉटम लाईन हे नाऊन म्हणून या सेंटेन्समध्ये वापरलेलं आहे. पुढचा प्रश्न, choose the grammatically correct sentence. आणि आपल्याला 4 सेंटेन्सेस दिलेले आहेत, त्यापैकी ग्रॅमॅटिकली करेक्ट असणारा सेंटेन्स शोधायचा आहे. Sentence number 1, my brother retired from air force. Second, the most of the people like it. Third, Himalayas are the highest mountains. आणि fourth, Soham enjoyed himself at the party. आणि याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, Soham enjoyed himself at the party. या ठिकाणी फर्स्ट सेंटेन्स जे दिलेलं आहे, my brother retire from air force, तर या ठिकाणी फ्रॉम the air force असायला पाहिजे होतं, त्यामुळे हे करेक्ट सेंटेन्स नाही. त्यानंतर the most of the people like it, या ठिकाणी मोस्ट ऑफ the people या ठिकाणी द ची गरज नसल्यामुळे most of the people like it असं असायला पाहिजे होतं. त्यानंतर Himalayas are the highest mountains, तर या ठिकाणी Himalaya are the highest mountains असं नसायला पाहिजे. या ठिकाणी Himalayas are the highest माउंटेनच्या अगोदर the Himalayas are the highest mountains असं असायला पाहिजे, त्यामुळे ते देखील सेंटेन्स चुकीचं आहे. पुढचा प्रश्न, choose the correct phrasal verb to fill in the blank. The principal dash dash an explanation for his behaviour. Called off, called up, called for, called on. आणि याचं योग्य उत्तर आहे called for. The principal called for an explanation for his behaviour. या ठिकाणी आपल्याला फ्रेजेस, त्यानंतर वन वर्ड सबस्टिट्यूशन, त्यानंतर इडम्स आणि त्याचे मिनिंग किंवा त्याची सिमिलर इडम कोणते आहे अशा प्रकारचे प्रश्न विचारलेले असतात. त्यामुळे फ्रेजेस आणि इडम्स यांचा अभ्यास आपल्याला करणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न, identify which part of the sentence has an error. My sister in laws who live in Pandharpur have come to stay with us for a month. आणि पर्याय क्रमांक ए याचं योग्य उत्तर आहे, कारण माय सिस्टर इन लॉज इथे इन लॉज न म्हणता, कारण ती एकटीच असल्यामुळे माय सिस्टर इन लॉ हे असायला पाहिजे आणि म्हणून पर्याय क्रमांक ए याचं योग्य उत्तर आहे. Select the appropriate alternative to fill in the gap. Pallavi dash dash me of a girl I used to know. Remembers, reminds, recollects, recalls. आणि याचं योग्य उत्तर आहे reminds. Pallavi reminds me of a girl I used to know. पुढचा प्रश्न, choose the most suitable one word for the given expression. Witty and clever retort. आणि पर्याय आहेत रिपार्टी, प्लॅन्टिट्यूड, इन्व्हेक्टिव्ह, सार्कॅझम. आणि उत्तर आहे repartee. Witty and clever retort म्हणजेच काय? चातुर्यपूर्ण उत्तर देणे. आणि त्याचप्रमाणे रिपार्टी म्हणजेच काय की हास्यास्पद प्रत्युत्तर देणे किंवा चातुर्यपूर्ण उत्तर देणे. आणि म्हणूनच पर्याय क्रमांक 1 हे याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, Choose the alternative to fill in the blanks. She is dash dash Indian artist married to dash dash European engineer. An, the, an, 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 a, a आणि ॲन. आणि याचं योग्य उत्तर आहे ॲन आणि a. She is an Indian artist married to a European engineer. या ठिकाणी इंडियन हे व्हॉवेल आहे, त्याचप्रमाणे युरोपियन हे देखील व्हॉवेल आहे, परंतु ए किंवा ॲन आणि दी यांचा वापर, एचा वापर कधी करतात तर जेव्हा व्हॉवेल साऊंड असतो. मग या ठिकाणी इंडियनमध्ये व्हॉवेल साऊंड आहे तर युरोपियनमध्ये यू हा व्हॉवेल साऊंड असल्यामुळे त्या ठिकाणी ए हे आर्टिकल वापरलेलं आहे. पुढचा प्रश्न, choose the correct alternative to fill in the blanks. I am in debt dash dash you dash dash your help. आणि पर्याय आहेत ॲट आणि फॉर, पर्याय क्रमांक 2 टू अबाउट, तिसरा ऑफ फॉर आणि चौथं टू फॉर. आणि याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 टू आणि for. I am in debt to you for your help. पुढचा प्रश्न, identify the figure of speech in the following line. O Christ, it is the Inchcape Rock. आणि याचं योग्य उत्तर आहे ॲपोस्ट्रॉफे. अशा प्रकारे आज आपण इंग्रजी या घटकावर नेमके कसे प्रश्न आलेले आहेत ते पाहिलेले आहे. हे प्रश्न जर आपण पाहिले तर यामध्ये आपल्या असं लक्षात येतं की सर्वसाधारणपणे यामध्ये पार्ट्स ऑफ स्पीच जे आहेत 8, त्यावर किमान 3 ते 4 प्रश्न विचारलेले आहेत. त्याचबरोबर चेंज the voice, त्यानंतर डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच, टेन्सवर प्रश्न विचारलेले आहेत, वन वर्ड सबस्टिट्यूशन, सिनोनिम्स, अँटोनिम्स, तसेच फिगर ऑफ स्पीच, आर्टिकल्स या वेगळ्या वेगळ्या घटकांवरती आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक पोयम दिलेली आहे, पोयम किंवा स्टँझा यावर देखील आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात. त्यामुळे आपण थोडा सिरियसली अभ्यास केला तर आपल्याला हे प्रश्न सोडवणं देखील अवघड नाही. आपण या चॅनलच्या माध्यमातून असेच TET paper पहिला, दुसरा या घटकांवरती वेगवेगळे प्रश्न, वेगवेगळे व्हिडिओज करणार आहोत. त्यामध्ये मराठी असेल, इंग्रजी, बालमानसशास्त्र या घटकांवर आपण व्हिडिओ करणारच आहोत. जर आपल्याला या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या काही सूचना असतील TET परीक्षा किंवा इतर स्पर्धा परीक्षा तर आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच आपण vinayakghayal Study नावाचं जे आपलं ॲप आहे तर त्याच्या माध्यमातून सायन्स पेपर दुसऱ्यामध्ये जे आपल्याला सायन्स हा जो घटक आहे तर त्याची टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. त्यामुळे आपण ॲपला देखील व्हिजिट करा आणि आपल्याला ती टेस्ट सिरीज आवडली तर नक्की त्याला परचेस करा. धन्यवाद.